Hello hello hello. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुमचे मानावे किती उपकार. तुम्ही देशाला संविधान दिलं, तुम्ही देशाला संविधान दिलं. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न बाबासाहेब होत असताना 1928 सालापासूनच विविध घटनांचा अभ्यास बाबासाहेबांनी चालू केलेला होता आणि बाबासाहेबांना अपेक्षित असणारं स्वातंत्र्य 1932 साली देशाला मिळावं अशी बाबासाहेबांची अपेक्षा होती. पण बाबासाहेबांची ही अपेक्षा पूर्ण होऊ शकली नाही. पण बाबासाहेबांना मात्र कितीही कटकारस्थानं केली असली तरी संविधान सभेवरती त्यांची नेमणूक आपोआप होऊन आली आणि म्हणून या देशाला खऱ्या अर्थानं नटवण्याचं, सजवण्याचं मोठं काम बाबासाहेबांच्या रूपानं झालं. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी आपल्या देशाला घटना दिल्यामुळं या देशामध्ये कोणकोणते बदल झाले, तुम्हा आम्हाला कोणते हक्क अधिकार मिळाले, हे हक्क अधिकार आपल्या गीताच्या माध्यमातून सादर करत आहेत. निळी पाखरे कलामंचचे गायक संतोषजी मोहिते सादर करीत आहेत घटना गीत.
घटना. आता इथे पाऊस येऊन गेला, पावसामध्ये कोणी भिजले नाही, पण आमचे खिसे गरम झाले. आदर्शाने एक लावणी सादर केली, पैशाचा पाऊस पडला. घटनेच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला काही नाही दिलं, सगळं दिलं. आरक्षण त्याचं, संरक्षण त्याचं, रक्षण त्याचं, घर त्याचं, गाडी त्याची, माडी त्याची, घरातील गोल साडी त्याची आणि ही बॉडी त्याची, बाबासाहेबांची. आमचं काही नाही. रंग भरला आमच्या जीवनामध्ये बाबासाहेबांनी. तुम्ही आम्ही बाबासाहेबांना काय दिलं? प्रश्न आहे माझा, बाबासाहेबांना तुम्ही आम्ही काय दिलं? अंगावरचं चमडं काढून बुट शिवले ना बाबासाहेबांच्या पायात घालायला, तरी बाबासाहेबांचे अनंत उपकार आपल्याला फेडता येणार नाही. वेळेच्या अभावी प्रबोधन कमी, डायरेक्ट घटना गीत ऐकूया. घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेड्याला, घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेड्याला. एवढंच नव्हे तर टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवले एका पंक्तीला, टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवले एका पंक्तीला.
घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेड्याला, घटना भीमरावाने लिहून गरीब श्रीमंत वेड्याला टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एक पंक्तीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एक पंक्तीला.
घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेड्याला, घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेड्याला.
टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एक पंक्तीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एक पंक्तीला.
तारीख 29 नोव्हेंबर महिना 1950.
1950, 1950.
गरीब भिकारी आणि लाचारी लाविले साऱ्यांना अन्नास,
लाविले साऱ्यांना अन्नास, लाविले साऱ्यांना अन्नास.
आज आंधळा लुळा बैरा पांगळा, आंधळा लुळा बैरा पांगळा भीमाला पूजू लागला.
बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंक्तीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंक्तीला.
2 वर्ष 11 महिने 18 दिवसात
18 दिवसात, 18 दिवसात.
395 कलमांच्या घटनेत जाळली भेद जात.
चालली भेद जात, चालली भेद जात.
गेली राज्यशाही या घटने पायी, राज्यशाही या घटने पायी जुलमी जोहार गेला.
टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंक्तीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंक्तीला.
ते उमेदवार मतदान वेळी गरिबाच्या दारी जातात आणि काय म्हणतात?
गरिबांच्या दारी जाता, गरिबांच्या दारी जाता.
हात जोडून मस्तक नमून भिकाऱ्याच्या पदी झुकतात.
भिकाऱ्याच्या पदी चुकता, भिकाऱ्याच्या पदी चुकता.
आणि काय म्हणतात? मी भीक मागतो भीक द्या मला, भीक मागतो भीक द्या मला, समजून या भिकाऱ्याला.
बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंक्तीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंक्तीला.
सारे मुख्यमंत्री, राष्ट्रपती, पंतप्रधान देशाचा,
पंतप्रधान देशाचा, पंतप्रधान देशाचा.
त्यांना राज्य करावे लागेल अभ्यास करून हो घटनेचा.
करुण हो घटनेचा, करुण हो घटनेचा.
घटने पायी सुखात राही, घटने पायी सुखात राही, देशाचा वया.
टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंगतीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंगतीला.
भारत देशाला दिले हे दान, फुकट संविधान.
फुकट संविधान, फुकट संविधान.
भीम थोर मनाचा, विचारदानाचा, होईल का कुणी मान?
होईल का कोणी मान, होईल का कोणी मान?
सांगे संतोषी मोहिते घरोघरी पूजा, संतोषी मोहिते घरोघरी पूजा भीम विचाराला.
टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंगतीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंगतीला.
घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेडाला. घटना भीमरावाने लिहुन गरीब श्रीमंत वेडाला. टाटा बिर्ला
बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंगतीला. टाटा बिर्ला बाटा अंबानी गोदरेज बसवलं एका पंगतीला. रसिको.